नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो गोडाचा पदार्थ, कारण आज आहे गुरुपौर्णिमेचा दिवस. तर तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथे मी कढईमध्ये एक मोठा चमचा तूप गरम करून घेतलेला आहे. यामध्ये एक कपभर आपण चुरून गव्हाच्या शेवया इथे घालून घेतलेल्या आहेत. आता या ज्या गव्हाच्या शेवया ज्या मी इथे वापरलेल्या आहेत त्या ऑलरेडी भाजलेल्या आहेत, तरीही आपण त्यांना एक साधारण 1 मिनटं भाजून घेणार आहोत. आणि 1 मिनटं भाजल्यानंतर त्याचा थोडासा हलका रंग बदलला की आपण यामध्ये थोडीशी गॅप करून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. तर इथे मी काजू आणि थोडेसे बदाम उभे चिरून आणि त्यासोबत थोड्याशा मनुका यामध्ये घालून घेणार आहे. छान आता आपल्याला यांना व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि छान असं ढवळून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा या शेवयांबरोबर यांना एकत्र करून घ्यायचं आहे. आता थोडेसे आपले ड्रायफ्रूट्सही व्यवस्थित भाजून झालेले आहेत आणि शेवयाही व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण थोडंसं कोमटसर पाणी घालून घ्यायचं आहे. तर जेवढ्या शेवया होत्या तेवढ्याच प्रमाणामध्ये मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. ही एक मोठी ट्रिक आहे, कारण शेवया तुम्हाला पाण्यामध्ये शिजवून घेतल्यानंतर त्यांचा एक कुबट वास तुम्हाला येणार नाही आणि ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा ज्यावेळेला तुम्ही खीर बनवणार आहात. आता यामध्ये उकळी आल्यानंतर आपल्याला किंचितसर मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गोडाचा पदार्थ खूप चविष्ट लागतो. आता उकळी आलेली आहे, यामध्ये आपण फक्त अर्धा पेला दूध घालून घेणार आहोत. इथे आपण जास्त दुधाचा वापर केलेला नाही आहे, अर्धा पेला आपण इथे दूध घातलेलं आहे. दुधालाही छान उकळी आलेली आहे आणि आता या स्टेजला आपण यामध्ये गोड होण्यासाठी थोडीशी साखर घालून घेत आहोत. तर इथे मी साधारण जे प्रमाण घेतलेलं आहे ते एक मोठ्या कपाचं प्रमाण किंवा एका मोठ्या बाऊलचं प्रमाण आहे आणि त्याच्या आपण अर्ध्या प्रमाणामध्ये यामध्ये साखर घालतो, कारण आपल्याला खूप गोड बनवायची नाही आहे खीर. त्यामुळे आपण इथे आता अर्धा कप इथे साखर घालून घेणार आहोत. तर तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकतात. आता इथे मी साखर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. छान साखर आपली विरघळेपर्यंत आपल्याला वाट पाहिजे. आता बऱ्या प्रमाणामध्ये इथे खीर दाटसरही झालेली आहे. आता या स्टेजला आपण काय करायचं आहे, फक्त साखर विरघळून घ्यायची आणि गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत वेलची पावडर आणि इथे आपण एक छोटीशी ट्रिक वापरणार आहोत, कारण वेलची पावडर तर आपली खीर चविष्ट बनवतेच, तर यासोबत आपण इथे जायफळ किसून घालून घेतो आहोत. आता मी गॅस बंद केलेला आहे, यावरती जायफळ किसून घालून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला किंचितभर जायफळ यामध्ये किसून घालून घ्यायचं आहे आणि ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा, कारण जायफळ घातल्यानंतर गोडाच्या पदार्थाला अप्रतिम चव लागते आणि तुमचा पदार्थ उत्कृष्ट बनतोच आणि सोबत तो तुम्हाला कुठलाही त्रास देत नाही. तर नक्की ट्राय करा तुम्ही ही ट्रिक. आणि आता ही गरमागरम आपली जी शेवयांची खीर आहे ती मी सर्व केलेली आहे आणि ही नैवेद्यासाठीही दाखवलेली आहे. तर तुम्ही ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली आणि खीरीची चव कशी वाटली ही नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अभिप्राय कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.